प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपला मुलगा किंवा मुलगी हे शिक्षणात अव्वल यावेत, त्यांनी भरपूर अभ्यास करावा, चांगले मार्क घ्यावेत, तसेच उच्च शिक्षित व्हावे. परंतु जेव्हा आपली मुलं शिक्षणात आपल्याला हवं तसं यश मिळवत नाही, यावेळी पालक निराश होतात, आपल्या मुलांना रागवतात किंवा मारहाणही करतात. परंतु सांगलीमध्ये एक घटना अशी घडली की पालकांच्या या नैराश्यातूनच एक मुख्याध्यापक असलेल्या बापाने मुलीला नीट परीक्षेत कमी मार्क मिळाल्याने इतकी मारहाण केली की या मुलीचा आपल्या बापाच्या मारहाणीत दुर्दैवी मृत्यू झालाय. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे ही घटना घडली. साधना भोसले ही बारावीमध्ये शिक्षण घेत होती. डॉक्टर बनण्याचे तिचे स्वप्न होते. तिचा नीटच्या चाचणीत परीक्षेत कमी गुण मिळाले होते. त्यामुळे तिचे वडील मुख्याध्यापक धोंडीराम भोसले हे संतापले. साधना ही आटपाडीमधील विद्यालयात राहत होती. दोन दिवसांपूर्वी ती घरी नेलकरंजी येथे गेली होती. त्यावेळी नीट परीक्षेच्या चाचणीत परीक्षेत कमी गुण मिळाल्याने तिला मुख्याध्यापक पित्याने जात्याच्या लाकडी खुंट्याने रात्री बेदम मारहाण केली होती. त्यामध्ये ती गंभीर जखमी झाली. परंतु त्यानंतर तिला रुग्णालयात उपचारासाठी न नेता दुसऱ्या दिवस सकाळी ते योग दिन साजरा करण्यासाठी शाळेत निघून गेले. साधनाचे वडील घरी आल्यानंतर त्यांना साधना बेशुद्ध अवस्थेत दिसून आली. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तिचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता. साधना ही हुशार होती. तिला दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के गुण मिळाले होते. डॉक्टर बनण्याचे तिचे स्वप्न होते, परंतु केवळ नीटच्या चाचणीत कमी गुण मिळाले म्हणून मुख्याध्यापक वडिलांकडूनच झालेल्या मारहाणीत तिचा हकनाक बळी गेलाय. या प्रकरणी धोंडीराम भोसले या पित्यास अटक करण्यात आली आहे. परीक्षेत कमी गुण कसे पडले म्हणत धोंडीराम यांनी रागाच्या भरात हा प्रकार केल्याचे समोर आलंय. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी येथे साधना भोसले ही विज्ञान शाखेत शिकत होती. नेलकरंजी गावातच खासगी शिक्षण संस्थेत वडील धोंडूराम भोसले हे मुख्याध्यापक होते. बारावीच्या चाचणी परीक्षेत साधनाला कमी गुण मिळाले हे कळताच धोंडीराम भोसले प्रचंड संतापले. बारावीतील चाचणी परीक्षेत कमी गुण कसे पडले म्हणत धोंडीराम भोसले यांनी रागाच्या भरात साधनाला लाकडी खुंट्याने मारहाण केली. या मारहाणीत साधना ही गंभीर जखमी झाली. मारहाणीमुळे तिची अवस्था इतकी वाईट झाली की तिचा मृत्यू झाला. शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. याबाबत मुलीची आई प्रीती भोसले यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर रविवारी वडील धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.